मार्कंडेय महर्षी यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सगळे मंदिरात आहोत. मार्कंडेयांचा आशीर्वाद हा खास करून आपला पूर्व भाग आणि सोलापुरात असतो. सर्व विडी कामगार, सर्व यंत्रमाग कामगार, खास करून मी त्यांच्यासाठी आज ऋषींच्या चरणी प्रार्थना करते की त्यांच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण होऊ देत. जो बीडी कामगारांची जी आठवडा मजुरी बंद झाली आहे ती पुन्हा चालू होऊ देत, महागाई कमी होऊ देत, यंत्रमाग कामगारांना खूप मोठं पॅकेज मिळू देत आणि यंत्रमाग कामगार कल्याण मंडळ स्थापन होऊ देत आणि आमचा Solapur चा जो गर्व आहे पूर्व भाग तो सर्व गुण संपन्न होऊ देत आणि तिथे खूप प्रगती होऊ देत, अशीच मी आज मार्कंडेय महर्षींच्या चरणी प्रार्थना करते. जय मार्कंडेय.
नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ऋतगं सत्यं परब्रह्मादिपुरुषं कृष्णपिङ्गलम् ऊर्ध्वरेतुं विरूपाक्षं विश्वरूपाय नमो. मार्कण्डेय विद्महे तपोधनाय धीमहि तन्नो मोहने प्रचोदयात्. मम मार्कण्डेय देवता सुवर्ण दिव्यमंत्रं समर्पयामि.
जय देवा जय देवा जय मार्कंडेया, जय देवा जय देवा जय मार्कंडेया. आरती बाबा मुनि मृत्युंजया, जय देवा जय देवा जय मार्कंडेया. अल्पायुष लाभुनी झाला तापसे, अल्पायुष लाभुनी झाला तापसे.
न्याय माधुताले 16व्या वर्षे, न्याय माधुताले 16व्या वर्षी. जय देव जय देवा जय मार्कंडेय.
आगजानन पद्मार्कं गजानन महानिशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तमुपास्महे. यत्र योगेश्वरा कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः. ओम नारायणाय स्वाहा. ओम माधवाय स्वाहा. ओम गोविंदाय नमः.
उमामहेश्वर श्री मार्कंडेय भगवान की जय. मार्कंडेया जय मार्कंडेया.
माघशुद्ध तृतीया मार्कंडे महाराजांचा जन्मोत्सव आहे. सकाळपासून मार्कंडे महाराजांचा पाळणा झाला, त्यानंतर पेंटप्पा गड्डम यांच्याकडून होम हवन झालं. आज दिवसभर विविध कार्यक्रम आहेत. सर्व पद्मशाली समाज बांधवांना मार्कंडे जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. सकाळपासून प्रचंड गर्दी आहे. लोकात जनजागृती होते. बाबा मार्कंडे जयंती आपण फक्त नारळी पौर्णिमेलाच गर्दी करत होतो, परंतु आता मार्कंडे जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांमध्ये जागृती झालेली आहे.
हक्के बंधू यांचे Sheetal dining hall, veg and non veg family restaurant. खास ग्राहकांच्या आग्रहास्तव श्री हक्के बंधू यांनी सुरू केला आहे नॉन व्हेज विभाग. झोमॅटो, स्विगी आदी सेवा उपलब्ध. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. शीतल डायनिंग हॉल, भागवत टॉकीजच्या समोर, पहिला मजला, Solapur. संपर्क आकाश हक्के, मोबाईल 9423504949.